एसके न्यूज द ब्रॉडकास्टिंग न्यूज नेटवर्क अशाच नव-नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा मी जाहीर निषेध करतो आणि सुरुवात अशी झाली की राजकवारनर बसून मोर्चाला सुरुवात होणार होती पण तो स्टॉप केला आणि जवळच्या जवळ शिवाजी महाराजाच्या पुतळ्यापासून आपण ठरवलं होतं त्या परेडमध्ये काही छत्रपती छत्रपती चौकात आणि मोर चौकामध्ये काही दुकानं चालू होते तर आमचे मराठा शेवक हात जोडून विनंती करत त्यांच्याकडे गेले किंवा प्रतिष्ठान बंद करा काही लोक बंद करत होते काही चालू होते एवढ्यामध्ये भाग्यनगर पोलीस स्टेशनची गाडी आली आणि मुसळे हा मुसळे कर्मचारी नाव घेतोय मी मुसळे नावाचा कर्मचारी आला त्यानं डायरेक्ट लाठी काढली गाडीतून आणि सपास सप पोराला मारायला लाठी चार्ज सुरू केला नावानिशी बोलतोय पुरावा पण आहे आमच्याकडे किती जणांना मारवान केली जवळपास तिथं सहा ते सात पोरांना चार कर्मचाऱ्यांनी झोडपून काढलेला आहे तुम्ही सुद्धा बघू शकता आणि आमच्या दहा ते बारा मोर चौकामध्ये गाड्या पडलेल्या त्यांच्या त्या कर्मचाऱ्यांनी काढून एकीकडे आमची मागणी एवढीच आहे की तो कर्मचारी निलंबित झाला पाहिजे एसपी साहेबांना आम्हाला शांततेत आवाहन केलं होतं शांततेत आवाहन आम्ही पाळलेलं आहे तुम्ही पत्रकाराच्या मार्फत बघू शकता की कुठेही मराठा समाजाची दादागिरी नाही कुठंच काही नाही पूर्ण आव्हान शांततेत आहे नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला ला सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा